Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
माझ्या मुलीने आंतरजातीय विवाह केला. माझ्या मुलीने आंतरजातीय विवाह केला. माझ्या मुलीने आंतरजातीय विवाह केला. मुळे माझ आमच्या दिराने हे हे समाजाचे लोक आपली प्रॉपर्टी घेतील या उद्देशाने.
हां.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत. मागासवर्गीय समाजातील तरुणासोबत प्रेमविवाह केला म्हणून मुलीच्या चुलत्याकडून मुलीच्या आईवडिलांना समाजातून बहिष्कृत करण्याची व जीवे मारून हातपाय तोडण्याची धमकी. आपण कितीही पुरोगामीपणाच्या इथे गप्पा मारत बसलो तरी खरी परिस्थिती ही काही वेगळीच असते. कितीही प्रयत्न केला तरी जात ही कधीच जात नाही. जात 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 माणसांमध्ये आडवी ही येतेच. जात देवात आडवी आली. जी कधीच मनातून नाही जात तीच काही जात. जातीमुळे होतात कित्येक घातपात, अशी ही जात. कारण एका आंतरजातीय विवाहामुळे त्या मुलीच्या घरच्यांना, त्या मुलीच्या आईवडिलांना भावकीच्या जातीच्या मानहानीला सामोरे जावे लागते. जर कोणी आंतरजातीय विवाह करायचा विचार केला तर पहिल्यांदा या गोष्टीला विरोध हा घरातून असतोच. अशीच एक घटना इंदापूर तालुक्यातील शेटफळ हवेली येथील असून ज्योती नामदेव बनसुडे व नामदेव बनसुडे यांच्या मुलीने मागासवर्गीय समाजातील तरुणासोबत आंतरजातीय विवाह केला. स्वाभाविकच सुरुवातीला मुलीच्या आईवडिलांनी थोडाफार विरोध दर्शविला. त्याचाच फायदा घेऊन सोमनाथ बनसुडे या मुलीच्या चुलत्याने आपल्या भावाला व भावाच्या पत्नीला विश्वासात घेऊन मुलीच्या प्रेमविवाहातून आपली समाजात बेइज्जती झालेली आहे, आपली आबरू गेलेली आहे. तो मुलगा मागासवर्गीय समाजातील आहे, त्याने आपल्या मुलीकडे पाहून लग्न केलेले नाही, तर त्याने आपल्या संपत्तीकडे, आपल्या घराकडे, शेतीकडे पाहून आपली जमीन, शेती, घर हडप करण्यासाठी हे सर्व केलेले आहे असे सांगून भावाचा व भावाच्या पत्नीचा विश्वास संपादन केला. अकलूज येथील घर तुम्ही माझ्या मुलाच्या नावावर करा म्हणून तेही हडप केले. एकत्रित राहत असताना जमिनीवर कर्ज काढून बोजी चढवला व हळूहळू सर्व घर तो स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्यावरती कर्जाचा डोंगर उभा करतो आहे हे जेव्हा लक्षात आले, मुलगी ही पतीच्या घरी सुखी असून ते आपल्याकडून कसलीही अपेक्षा करत नाही किंवा कधी त्रासही नाही, मग आपणच आपल्या पोटच्या मुलीला विरोध का करावा हा विचार त्यांच्या मनात आला. कालांतराने तो विरोध दूर झाला. लेकराने मांडीवर शी केली म्हणून मांडी कापायची नसते, त्याप्रमाणे आई वडिलांनी राग विसरून तो आंतरजातीय विवाह मान्य केला. परंतु भावभावकीला ते सहन होत नाही, त्याप्रमाणे मुलीचा चुलता सोमनाथ बनसुडे याने त्रास द्यायला सुरुवात केली. त्याचा हा राग भावाच्या मुलीने मागासवर्गीय समाजातील तरुणासोबत प्रेमविवाह केला म्हणून होता का तर नाही, त्याला या प्रेमविवाहाच्या आडून स्वतःचा स्वार्थ साधायचा होता. त्याला या प्रेमविवाहाच्या आडून स्वतःचा स्वार्थ साधायचा होता. त्याला या प्रेमविवाहाच्या आडून स्वतःचा स्वार्थ साधायचा होता. म्हणूनच त्याने तो नियोजनबद्ध पद्धतीने साध्य केला.
मौजे शेटफळ हवेली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे हद्दीतील जमीन गट नंबर दोनशे सत्तर ब ही माझ्या मालकीची असून सदर दोनशे सत्तरचे सरस निरस वाटप झालेले नाही. कौटुंबिक व्यवस्थेवर सदर जमीन माझ्या ताब्यामध्ये आहे. असे असताना सदर जमिनीचा सह्याधारक सोमनाथ नारायण बनसोडे यांनी सदरपैकी जमीन शुभम प्रदीप भोसले राहणार बागेचीवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यास विक्री केलेली आहे. सदर विक्री करताना आम्ही सहकारक असताना आमची कोणत्याही प्रकारे संमती घेतली नाही. तसेच संपूर्ण क्षेत्रामध्ये आम्ही ऊसाचे पीक लावलेले असून सदर पिकास सदरची जमीन खरेदी करणारा शुभम प्रदीप भोसले, प्रदीप सुरेश भोसले व त्यांच्या साथीदारांनी अनधिकृतपणे बेकायदेशीरपणे मनगटशाहीच्या बळावर ताब्यात घेतलेली आहे. सदर क्षेत्रातील ऊस त्यांनी लावलेला नसताना परस्परच कारखान्याला पाठवलेला आहे. याबाबत वेळोवेळी सदरची जमीन सरस निरस वाटप झाल्यानंतरही आपण जमीन करा व तिचा ताबा घ्या अशी विनंती केली होती. परंतु शुभम प्रदीप भोसले, प्रदीप सुरेश भोसले व त्यांचे अनोळखी साथीदार हे दहशत निर्माण करून सदर जमिनीचा ताबा घेऊन बसलेले आहेत. त्याबाबत मी विक्री करणार सोमनाथ नारायण बनसोडे यांना सदरच्या जमिनीची हद्द कायम मोजणी करून पोट विषयीची मोजणी करून दिशा ठरवून नंतरच जमिनीचा ताबा घ्या अशी विनंती केली. परंतु सदरची माझी विनंती सोमनाथ नारायण बनसोडे यांनी धुडकावून लावली व जमीन माझी आहे आणि या जमिनीवर माझे हक्क आहेत, मी ती कोणालाही विकीन, त्यामुळे तू मध्ये यायचे नाही असे सांगून शुभम प्रदीप भोसले व प्रदीप सुरेश भोसले याने बळजबरीने सदर जमिनीचा ताबा घेण्यास मदत केली. सदर जमिनीबाबत आम्ही न्यायालयामध्ये दाद मागितली आहे, तरी सोमनाथ नारायण बनसोडे, शुभम प्रदीप भोसले व प्रदीप सुरेश भोसले हे सदरच्या जमिनीमध्ये येऊन तू जमिनीमध्ये यायचे नाही, नाहीतर तुझे हातपाय तोडू अशी धमकी देत आहेत. तसेच तुझ्या मुलीने अनुसूचित जातीतील मुलाबरोबर आंतरजातीय विवाह केला आहे, त्यामुळे तू आमच्या बरोबरीचा नाही, तुमची आमच्या समाजामध्ये राहण्याची लायकी नाही, अशा पद्धतीने अवमानकारक भाषा वापरून दहशत निर्माण केली. येत्या काळामध्ये तुम्हाला समाजातून बहिष्कृत करणार आहोत अशी धमकीही दिली. सदरचे गावगुंड हे अर्धाड आणि गुंड प्रवृत्तीचे असून ते कोणत्याही कायद्याला जुमानत नाहीत. त्यांच्याकडून व त्यांच्या सहकाऱ्यांकडून माझ्या व माझ्या कुटुंबियांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. याबाबत विविध ठिकाणी आम्ही दादही मागितली असता मला कोणतेही संरक्षण प्राप्त झाले नाही. सदरील शेतीविषयी वृत्तपत्रात जाहीर केले होते की जमीन गट नंबर दोनशे सत्तरचे सरस निरस वाटप झालेले नाही. या जमिनीसंदर्भात आमचा वाद कोर्टात चालू असून कोणीही खरेदी करू नये. न्यूजपेपर व वृत्तपत्रात प्रसिद्ध करूनही सोमनाथ नारायण बनसोडे यांनी पैसा व दादागिरीच्या जोरावर शुभम प्रदीप भोसले व प्रदीप सुरेश भोसले यांना ती विकली. जमिनीस आम्ही विरोध करतोय म्हणून धमक्या देणे, शिवीगाळ करणे, कोयते घेऊन अंगावर मारायला येणे असे प्रकार चालू झाले आहेत. मुलीच्या आईवडिलांनी पोलीस स्टेशनला तशी तक्रार दाखल केली असल्याने व एनसी नोंद केली म्हणून आणखीनच जास्त त्रास द्यायला सुरुवात केली. एकीकडे जातीयता नष्ट झाली पाहिजे व जाती जातीमधील दरी कमी करण्यासाठी शासनाने अनेक उपक्रम राबविले असल्याचे आपण पाहत आहोत, तर दुसरीकडे मुलीच्या आईवडिलांना जातीतून बहिष्कार टाकून तुझे हातपाय तोडून टाकू, समाजात राहण्याच्या लायकीचे नाही असे म्हणून धमकी देत आहेत.
याकरिता आज इंदापूर तहसील कार्यालयासमोर ज्योती नामदेव बनसुडे यांनी आमरण उपोषणास बसल्या असून मला योग्य तो न्याय न मिळाल्यास आम्ही औषध प्राशन करू आणि आत्मदहन करू असेही मुलीच्या वडिलांनी व आईने बोलून दाखवले आहे. Vishwa twenty four news channel प्रतिनिधीशी बोलताना ते काय म्हणतात ते पाहूया.
आपण या ठिकाणी आज तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेला आहात, नेमकं कशासाठी आणि काय काय?
माझ्या मुलीनं आंतरजातीय विवाह केला. माझ्यामुळे माझ्या दिराने आपली ही प्रॉपर्टी ही समाज हिसकावून घेईल या उद्देशाने त्यांनी काय म्हणजे त्या आमच्या मालकाच्या नावावर घर आपलं यशवंतनगर इथले घर त्यांच्या नावावर होते, ते नाही की माझ्या मुलाच्या नावावर करा म्हणून आम्ही ते घर सहकुशीनं त्यांच्या नावावर केलेलं आहे.
हां.
परत तिने आम्हाला एकत्र सगळी भावना दाखवली आणि आमच्याकडनं सुरवड या रानावर पूर्ण मॉर्गेज करून आमच्या दोघाकडनं सह्या इथनं करून घेतल्या आणि आम्हाला पैसे देतो म्हणला आणि त्याने आम्हाला काही पैसे दिले नाही. आणि परत आता तो काय करतो की त्याच्या सगळी इशाची प्रॉपर्टी विकून मोकळा व्हायला लागला आहे आणि सगळा बोजा आमच्या नावावर टाक लादलेला आहे. सहकर्जदार ज्योती नामदेव बनसोडे, शुभ त्यांच्या मुलाचं नाव आहे शुभम नामदेव, शुभम सोमनाथ बनसोडे, परत त्याच्या नामदेव नारायण बनसोडे, ज्योती नामदेव बनसोडे आणि सोमनारायण बनसोडे. त्यांचे अजून आमच्या हिश्श्याची प्रॉपर्टी त्यांच्या नावावर तीन एकर आहे. आम्ही त्यांना खूप वेळा मागितलं की बाबा ते आमच्या आम्हाला दे, तर तो काय देत नाही. आणि तो काय करतो की सध्या त्याची सगळी प्रॉपर्टी विकून आमच्या पूर्ण जे बोजा आहे बँकेचा तो आमच्यावर पूर्ण लादलेला आहे.
अ, तुमच्या मुलीनं आंतरजातीय विवाह केला आणि ती मुलगी किंवा तो आंतरजातीय विवाह करणारा मुलगा जो आहे ते तुमची जमीन, तुमचं घर हडप करतील या उद्देशानं तुमची समजूत घालून तुमच्या दिरानी तुमची जमीन तुमच्याकडनं नावावर करून घेतलेली आहे.
बरोबर आहे. नाही, कर्ज घेतलेलं आहे आणि आपलंच घर त्याच्या मुलाच्या नावावर करून घेतलेलं आहे.
हां, घर बर. तर आता तुम्हाला नेमकं अं, ह्या शासनाकडनं काय अपेक्षा आहे की बाबा संबंधित व्यक्तीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे की तुमचं घर तुम्हाला परत मिळालं पाहिजे, रान तुम्हाला मिळालं पाहिजे परत?
मग आपली जी पूर्ण प्रॉपर्टी जी होती ती आमच्या आम्ही पूर्ण वीस वर्ष झाला आम्ही खातोय, वही वाटतोय ती.
हां हां
पण आता सध्या त्यांनी त्याच्या नावावर असल्यामुळं आम्ही पेपर आउट करून सध्या त्यांनी ती प्रॉपर्टी विकलेली आहे.
हां.
मग आता तो माणूस पण आम्हाला त्रास देतोय, येणारा माणूस पण आम्हाला त्रास द्यायला लागला.
Vishwa twenty four news करिता इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.